नमस्कार मंडळी, ChutkichSvayampakghar तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर तुम्हाला माहीत आहे मंडळी, आता नुकतीच होळी होऊन गेलेली आहे आणि होळीला सगळ्यांनी पुरणाच्या पोळ्या बनवल्या होत्या. तर माझ्या घरी पण बनवल्या होत्या, त्यामुळे मी डाळीचं पाणीसुद्धा बनवलं होतं, ते पण खानदेशी पद्धतीने. तर पहा मंडळी, तर आता आपण तसं तर आमच्या इकडे डाळीचं पाणी म्हणतात त्याला, पण यूट्यूबवर सगळेजण आमटीच म्हणतात, तर मी पण आमटीच सांगणार आहे तुम्हाला. तर बघू शकता आपण जे आहे थोडंसं खोबरं घेतलेलं आहे, ते छान असं काळपट होईपर्यंत भाजून घेतलेलं आहे. खानदेशी रेसिपीचं हेच मेन मुद्दा आहे मंडळी, की तुम्हाला मसाले जे आहे ते छान काळपट होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. तर पहा इथे कांदासुद्धा भाजून घेतला आणि खोबरंसुद्धा भाजून घेतलं. आता पटकन आपण मिक्सरमध्ये टाकू आणि छान असा आपलं बेटर याचं तयार करून घेऊ. तुम्हाला तुमच्या घरी जर पाटा असेल तर तुम्ही पाट्यावर वाटलं तर खूप छान, याच्याहीपेक्षा छान बनणार पाट्यावरचं. तर मंडळी, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. माझ्या या चॅनलवर फक्त गावरान रेसिपी येतात आणि त्या पण खूप सोप्या आणि साध्या पद्धतीने. तर इथे मी थोडासा कढीपत्ता आणि धनिया टाकून घेतलं आणि मिक्सरमधून पिसून घ्यायचं आहे. तर बघा, मी सकाळी इथे डाळीचं पाणी काढून ठेवलेलं होतं अलग आणि थोडीशी डाळ पण काढून ठेवलेली होती. आता दोन्ही याला मी छान असं मिक्स करून घेणार आणि त्यानंतर आपण बनवूया खानदेशी आमटी. तर चला तर मंडळी, आता आपण पटकन बनवूया. तर पहा इथे छान असं बनलेलं आहे आपलं जे डाळीचं पाणी आहे. तर आता त्याच कढईमध्ये मी तेल टाकत आहे. 2 चम्मच मी तेल टाकलेला आहे आणि आता जो मसाला आपण मिक्सरमधून पिसलेला आहे तो सुद्धा यात ॲड करून घेऊ. कारण की मंडळी, मेन आपल्या या खानदेशी भाजीचं फक्त आपल्याला मसाला छान जमला की आपली भाजी खूप सुंदर लागते, चवसुद्धा खूप सुंदर लागते. तर पहा मंडळी, इथे मी कोणतंही जिरं मोहरी काहीच टाकलेलं नाही. सर्वात आधी मी जो मसाला आपण पिसून घेतला तो टाकलेला आहे. तर पाहू शकता तुम्ही इथे मी थोडासा कढीपत्तासुद्धा टाकलेला आहे. आता अजून आपल्याला इथे चटणी ॲड करायची आहे, तिखट तुम्ही जेही म्हणता चटणी किंवा तिखट, हळदसुद्धा ॲड करायची आहे. इथे मी जिरे पावडरसुद्धा टाकत आहे आणि थोडंसं मी काळी मिरचीचं पावडरसुद्धा टाकलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता मंडळी, आणि थोडासा मी गरम मसालासुद्धा टाकलेला आहे. तर पहा मंडळी, आपला मसाला मस्त छान असा तयार झालेला आहे. आता आपण मीठसुद्धा टाकून घेऊ आपल्या चवीनुसार. तर पाहू शकता मंडळी, खूप छान मसाला झालेला आहे. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला तर आपल्या मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून त्याला आपण याच्यात टाकून दिला आपण. तर बघा आपल्या भाजीला छान अशी तर्री येत आहे आणि छान असा सुगंध सुटलेला आहे. तर पाहू शकता मंडळी, खूपच छान भाजी बनते, तुम्ही नक्की ट्राय करा. हे डाळीचं पाणी खूप छान बनते, आमच्याकडे तर याच पद्धतीने बनवतात. तर पहा मंडळी, आता जे आपलं डाळीचं पाणी आहे किंवा आमटी आहे ते आपल्याला याच्यात टाकून घ्यायची आहे आणि छान मिक्स करून त्याला उकळी येईपर्यंत शिजू द्यायचं आहे. तर मंडळी, माझ्या चॅनलवर अजूनसुद्धा खूप व्हिडिओ टाकलेले आहे मी, ते सुद्धा तुम्ही नक्की पहा आणि कमेंट करा आणि कुठून तुम्ही माझ्या रेसिपी पाहता ते सुद्धा मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला तर आता आपण इथे धनियासुद्धा टाकून घेतलेला आहे वरतून. तसं तर आपण मसाल्यात टाकलेला होता, पण वरतून एक अलगच कलर देते धनिया टाकला तर खूप छान वाटते भाजी. तर पहा मंडळी, उकळी सुटलेली आहे एकदम घरात, पूर्ण घरात असा वास सुटलेला आहे छान असा मसाल्याचा. तर मंडळी आमटी बनवून तयार आहे. कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, see you, take care.